माणिकडोह गावचे उपसरपंच श्री अविनाश ढोबळे यांच्या माध्यमातून मंगळवार दिनांक पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी माणिकडोह गावामध्ये महामंडलेश्वर परमपूज्य परमहंस श्री श्री एक हजार आठ श्री राहुलेश्वरानंद गिरीजी महाराज यांचा प्रवचन व दर्शन सोहळा आयोजित केला होता. या सोहळ्याला श्री श्री एक हजार आठ डॉक्टर अनंत घोष मौनी बाबाजी नारायणगाव पुणे तसेच महंत जगदीश दत्तगिरीजी महाराज मठाधिपती भीमाशंकर, श्री श्री एक हजार आठ शिवदत्त सद्गुरुदेवजी चासकमान खेड पुणे, श्री श्री एक हजार आठ अवधूत आनंदगिरीजी येनेरे, श्री महंत योगेंद्र गिरीजी महाराज अटल आखाडा हरिद्वार, श्री महंत अजयनाथजी महाराज मठाधिपती कुंभनगरी पारुंडे, मठाधीश सद्गुरू जितेंद्रनाथजी बाबा बडेबाबा मच्छिंद्रनाथ देवस्थान हिवरेतर्फे नारायणगाव, श्री धर्मानंद गिरीजी महाराज वसई, श्री एकशे आठ स्वामी लोकेशानंदजी महाराज आंबेगाव ओतूर, श्री बालयोगी मौनीनाथजी महाराज मठाधिपती पाताळेश्वर पुणे, श्री श्री एक हजार आठ पीर संपतनाथजी महाराज काचळवाडी, परमपूज्य महंत सतीश गिरीजी महाराज त्र्यंबकेश्वर अटल आखाडा, श्री विकासानंद सरस्वती आनंद आखाडा त्र्यंबकेश्वर नाशिक आदी साधू महंतांनी उपस्थिती लावली होती. या प्रवचन व महंतांच्या दर्शनाचा लाभ घेण्यासाठी माणिकडोह तसेच पंचक्रोशीतील नागरिकांनी मोठी उपस्थिती लावली होती.
त्या ठिकाणी बसून सांगितलं, ताकद फक्त आणि फक्त गुरुमध्येच असते. आणि आमच्या अविनाश दादा ढोबळे आणि पूर्ण जुन्नर तालुक्यातील भक्तगणाच्या परिवाराने आपलं गुरुपद हे श्री राहुलेश्वरानंद गिरीजी महाराज यांना दिलेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं महाराज, आमचं सगळ्यांचं भाग्य आहे की जुन्नर तालुक्यातील भक्तगण परिवाराच्या विनंतीला मान देऊन आपण सुंदर अशा या नगरीमध्ये आलात. आपलं देखील माणिकडोहच्या नगरीमध्ये अगदी मनापासून सहर्ष स्वागत. आणि कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित झालेल्या माझ्या माता भगिनींचं, लेकी बाळींचं आणि त्याचबरोबर तमाम पुरुष वर्गाचं, श्रोत्यांचं, म्हणजे आपण सगळेच जण आमच्यासाठी खूप खास आहात. परंतु आपल्या सगळ्यांचंच नामोल्लेख करणं मला काही या ठिकाणी शक्य नाही, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करते आणि सर्व महाराज मंडळींचं पुन्हा एकदा खूप खूप आभार मानते. आणि जाता जाता मला फक्त एवढंच म्हणावंसं वाटतं, पाकळ्यांचं गळणं म्हणजे फुलाचं मरण असतं, पाकळ्यांचं गळणं म्हणजे फुलाचं मरण असतं आणि मरतानाही सुगंध देणं यातच जीवनाचं खरं सार असतं. आणि असं आयुष्य जगणं म्हणजे खरंच सोनं असतं. परंतु ते आयुष्य जगत असताना जर का आपल्यासारखे गुरु भेटले तर ते जगणं मात्र सोन्याहून पिवळं असतं, सोन्याहून पिवळं असतं. आलेल्या सर्व महंत, मठाधीश, मठाधिपती सर्वांचं मी पुन्हा एकदा आम्हा सगळ्यांच्या वतीनं जुन्नर तालुक्यातील भक्तगण परिवार आणि आदरणीय अविनाश दादा ढोबळे यांच्या वतीनं खूप खूप आभार मानते. आणि आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित झाला श्रोते मंडळी, आपले देखील मी आभार मानते.